काही भारतीय निवडक विजेते बघू रॅमन मॅगसेसे पुरस्काराचे. याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल दोन हजार तेवीस मध्ये डॉक्टर रवी कर्णन रवी कन्ननला वैद्यकीय सेवेसाठी रॅमन मॅगसेसे पुरस्कार जाहीर झाला होता. आपण काही निवडक बघतोय, भरपूर आहे पण निवडक बघतोय. दोन हजार एकोणीसचा रवीश कुमार यांना झाला जाहीर, दोन हजार अठराचा भारत वाटवानी, दोन हजार सोळाचा बेडवना विल्सन झाला, त्यानंतर संजीव चतुर्वेदी दोन हजार पंधरा, अरविंद केजरीवाल दोन हजार सहा आणि एकोणीसशे अठ्ठावन्नला विनोबा भावे यांना पुरस्कार मिळाला होता. रॅमन मॅगसेसे पुरस्काराचे पहिले विजय भारतीय विजेते कोण होते लक्षात असू द्या, विनोबा भावे, तुम्हाला त्यांचं नाव लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा आता हा पुरस्कार ना बघा लक्षात घ्या, इथं फार एकोणीसशे अठ्ठावन्नला सुरुवात झाली तर एकोणीसशे अठ्ठावन्न ते दोन हजार आठ हा टोटल सात श्रेणीमध्ये दिला जात होता. ही श्रेणी तुम्हाला दिसत असेल, सरकारी सेवा, सार्वजनिक सेवा, समुदाय नेतृत्व, पत्रकारिता, साहित्य, शांतता आणि उद्योन्मुख नेतृत्व. पण दोन हजार नऊ नंतर काय केलं, फक्त एका श्रेणीसाठी दिला जातो, तो म्हणजे उद्योन्मुख नेतृत्व. हे लक्षात असू द्या, फोर्ड फाउंडेशनच्या साहाय्याने, एवढं लक्षात पाहिजे. पहिले हे सात वेगवेगळे प्रकार होते, पण आता हे जो प्रकार दिसतोय उद्योन्मुख नेतृत्व, यासाठीच हा पुरस्कार दिला जातो, लक्षात असणं गरजेचं आहे.